स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका महाराष्ट्रामध्ये. मित्र, आपण आला आहोत दादांच्या गावाकडे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. बघा मित्र, सकाळी सकाळी गावाकडचं वातावरण कसे सुंदर छान. सुबह हो गए मामो, उठा. हा मध्ये तिकडे पलीकडे दिसतं ते आमचे दादांचं घर आहे आणि मध्ये ओढा आहे आणि इकडे आमच्या दादांची शेती आहे आणि ही दादांची एकदम लाडकी आवडती गाय मंजुलिका. हो मित्र, बघा तिला गावरान गाय आहे, तिला आम्ही हो बघा आमचे आजी दादा बघा, बघा इकडे दगडाला बांधलेले आहे तिला. हो, आणि हा रस्ता आमच्या दुसऱ्या गावाकडे जातो. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्र, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हो मित्र, लाईव्ह आम्ही पुन्हा घेईल, पुन्हा घेईल, पुन्हा पुन्हा लाईव्ह घेणार. हो, पुन्हा लाईव्ह, पुन्हा लाईव्ह. आणि आमचा लाईव्ह परत पुण्याला गेल्यानंतर पुन्हा लाईव्ह. हो, हा आता बारामती लाईव्ह आहे, पुन्हा लाईव्ह होणार आहे आपला. हो मित्र, वाट काढत जायचं असतं पुढं, जसं आमचे यूट्यूबर सगळे असतात, वाट काढत पुढं झुंज देत असतात. आमचा एक दादा आहे, त्यांचं नाव मी आहे झुंजार शेतकरी. हो झुंज मित्र, बघा आमची मंजुलिका कशी झुंज देत आहे. चला, कोण आले मेसेज, पहिले मेसेज येईल त्याला सल्यूट. पहिला मेसेज कोणाचा आला आहे पाहूया. काका चष्मा घालतायत, थांबा मित्र, मेसेज आलेला आहे. मला वाटलंच मला तनुजाताई असणार. <laughs> राजेश काका, लाडके काका, आवडते काका, राजेश काका, राजेश काका, गुड मॉर्निंग तनुजाताई. एका हाताने नमस्कार, एका हातात मोबाईल आहे. हो काका कॉमेडी आहेत आपले, आता ब्लॉग्स व्हिडिओ सगळे कॉमेडी असणार आहेत.
गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग. लाईक डन केले. हो, आपला लाईव्ह स्लो आहे, शुअर आहे. हो, हे बघा, गावाकडे आलेलो आहेत. बघा कशी शेती, कसं मस्तपैकी धुकं पडलेलं आहे. सगळ्या पानांवर धुकं आहे, ओलसर आहे बघा सगळी पानं. आणि आमची मंजुलिका तिकडे बांधलेली आहे. तुम्हाला मंजुलिका दाखवतो आमची. तिचं नाव मी ठेवले मंजुलिका. ती मारते. हो, गावरान गाय आम्ही इकडे घरापासून रानात आणलेली आहे चारा. हो, बघा कशी दिसली गावरान गाय. हो, तिचं नाव मंजुलिका ठेवलं मी. आणि एक व्हिडिओ आहे मंजुलिकाचा, आम्ही करणार आहोत आज उद्या. राहुल दादाचा व्हिडिओ आहे तो. तनुजाताई, खूप खूप स्वागत आहे. काल व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. जे लाईव्हवर येतात त्यांनी व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. हो मित्र, आमचे दादा आहेत, लाडके दादा, आवडते दादा, बारामतीचे दादा अजय दादा, स्वागत आहे. आता एका तासामध्ये रात्रीच व्हायला पाहिजे होते, पण आता होतील त्यांचे 200K. त्यांना मी अभिनंदन दिले केलेलं आहे, कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहे. तुम्ही पण अभिनंदन करा मित्र. एकामेकांना अभिनंदन करा, एकामेकाला सपोर्ट करा, एकामेकांना सहाय्य करा. जसं काकांचा स्वभाव आहे, काका सगळ्यांना सपोर्ट करतात, सगळ्यांना हेल्प करतात. पण मित्र, कसं मित्र, सपोर्ट केला की बोलून दाखवायचं नसतं, करून दाखवायचं असतं. हो, जो बरसते हो गरजते नहीं, लेकिन हम करके दिखाते हैं. आगे निकल आए हम तो पीछे रह गए. हो मित्रो, यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म मॅरेथॉनसारखं, फोन पुढे जातो आहे. रेसमध्ये भाग घेणे महत्त्वाचं आहे. जिंकू किंवा हरू, त्याला तो नाही मित्र.